देऊळगाव राजा येथे बुलढाणा लोकसभा उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ रॅली संपन्न. देऊळगाव राजा शहर येथे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ रॅली संपन्न झाली. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांनाच आपले मौल्यवान मत देऊन भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांनी मतदार बंधू भगिनींना केले आहे. यावेळी महायुतीचे उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नाझीर काझी, भाजपचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.